मित्रांनो, आमचे मित्र अभिमान खरसाडे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी कॉमेंट केल्या की हे महोदय कोण आहेत. त्यांचं नाव श्री अभिमान खरसाडे असून ते बीड येथील आहेत आणि ते सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर पर्यावरण चळवळीमध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपण आलेल्या कॉमेंट पाहणार आहोत. विषय होता मित्रांनो की अखंड हरिनाम सप्ताह असेल, यामध्ये जी वर्गणी दिली जाते किंवा देवाधर्माच्या नावाखाली जी वर्गणी दिली जाते, मंदिरासाठी जी वर्गणी दिली जाते, त्यातून काही आउटपुट समाजाला काही भेटतो का? आणि दुसरं त्यांचा विषय होता शिक्षण सम्राटांचा, शिक्षण सम्राटांनी कशा पद्धतीने शिक्षणाचं वाटोळं केलेलं आहे. मित्रांनो, आलेल्या कॉमेंट आपण पाहणार आहोत. कॉमेंट पहा. मित्रांनो, पहिली कॉमेंट आहे, योग्य विश्लेषण केलं, जय शिवराय, जय भीम. दुसरा आहे, फारच चांगले विचार मांडले. तिसरा आहे, महाराज आपल्याला व जे कोण विचारवंत आहे त्यांचं नाव कळलं नाही त्यांना शतशः नमन. मनुवादी व्यवस्थेचे धोरण हेच आहे की गरीब लोक ते कोणत्याही समाजाचे असोत ते शिकले नाही पाहिजेत, म्हणून तर सरकारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद करण्याचं काम चालू आहे. जय बुद्ध, जय तुकाराम, जय महाराज. नंतरची कॉमेंट आहे, वस्तुस्थिती समोर आणून दिली आपण, धन्यवाद महाराज. सर, तुम्ही एकदम योग्य विश्लेषण केलेलं आहे, धन्यवाद सर. खूप छान विश्लेषण करून विचार मांडले, असा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. सर, आम्ही तुकाराम बीजेनिमित्त दरवर्षी 25 गावाचा मिळून शेतकरी सप्ताह सर करतो. शेती तज्ज्ञांचे मार्गदर्शन व संध्याकाळी कीर्तन वक्ते व महाराज लोक मानधन न घेता शेतकरी सेवा म्हणून येतात. जेवणासाठी पंगती दररोज एका गावातून भाकरी गोळा करून पंक्ती दिल्या जातात आणि महाराज लोक समाजाला अंधश्रद्धापासून बाहेर काढण्यासाठी मार्गदर्शन करतात. सप्त्याचा खर्च फक्त 2 लाख असतो व सप्त्यामधून लोकांच्या विचारात बदल जाणवत आहे. मोहा, तालुका परळी वैद्यनाथ, जिल्हा बीड. काही हरकत नाही. या सप्त्याबद्दल मी सुद्धा ऐकलेलं आहे, परंतु तिथं जाण्याचा योग आला नाही. बरं, नंतरची कॉमेंट आहे, जोपर्यंत शिक्षण व आरोग्य या क्षेत्रातील भ्रष्टाचार नष्ट होत नाही, ही क्षेत्रे सरकार ताब्यात घेत नाही, तोवर या देशात समानता येणार नाही. नंतरची कॉमेंट आहे, सर खूप मार्मिक व सत्य विचार मांडले आहेत. मी माझ्याकडील अनेक ग्रुपवर हा व्हिडिओ फॉरवर्ड करत आहे. खूप छान माहिती सर. अखंड हरिनाम सप्ताहात कधीही जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा परखडपणा पाहायला मिळत नाही. बऱ्याच कीर्तनकारांचे निरूपण समाज प्रबोधन कमी आणि मनोरंजन जास्त अशा पद्धतीचं असतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, माणसात देव शोधणारे गाडगे बाबा यांचा फारसा उल्लेख होताना दिसत नाही. समाजाचे होत असलेले अधपतन रोखण्यासाठी प्रचलित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आमूलाग्र बदल होणं गरजेचं आहे. या व्हिडिओतून मांडलेले विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. परिवर्तनाच्या दिशेने पाऊल पडणं गरजेचं आहे. आता अशा कीर्तनाऐवजी स्वामी पेरियार, गाडगे बाबा, महात्मा फुले, प्रबोधनकार ठाकरे जी यांचे विचार, कथा, प्रवचन, सप्ताह लहान मोठ्या ठिकाणी व्हायला पाहिजेत. परंतु धूर्त ब्राह्मणसारखे कानाकानात या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. जय बहुजन. अजून हरिनाम सप्ताह होऊ नये या मताचे आम्ही नाहीत, परंतु सप्ताहामध्ये गावाला परमार्थिक लाभ काहीच होत नाहीत. यामध्ये फक्त कीर्तनकार महाराज, गायक, पखवाजवादक, साऊंड सिस्टम हेच गावाला लुटून नेतात.
ज्येष्ठ विचारवंत अभिमान खरसाडे सर आहेत, त्यांना ओळखीचे आहेत, धन्यवाद. कीर्तन हा महाराज लोकांचा व्यवसाय झालेला आहे. सप्त्यातील काही हिस्सा शिक्षण, आरोग्यावर ठेवणं गरजेचं आहे. बरेच महाराज मनुवादी विचाराने ग्रस्त आहेत. एकदम चांगले विचार मांडले सरजी, आपणास कोटी कोटी प्रणाम जी. खूप छान वाटले आपले विचार ऐकून. आजच्या काळात महाराजाचा व्यवसाय सुरू आहे व सप्त्यातील कार्यकर्ते लोक हे उरलेला पैसा हा स्वतःच फुकट वापरतात, बट्ट्याबोळ करतात, म्हणून संत वाचन आहे. दान सुद्धा योग्यता पाहून दिलं पाहिजे. तुका म्हणे देती घेती नरका जाणे चुके ना वहा. आता कसले महाराज, कसलं प्रबोधन, कसले हरिनाम सप्ताह? ओ महाराजांची फीस 15-15, 20-20, 70-70 हजार आहे. अजून अशा वेगवेगळ्या कमेंट आहेत. एकदम योग्य सर, ढोंगी पाखंडी लोकांमुळे मी अक्षरशः नास्तिक बनून राहिलो. अरे बाबा, किती भयानक कॉमेंट आहे की या महाराज लोकांमुळे, या ढोंगी लोकांमुळे, पाखंडी लोकांमुळे मी अक्षरशः नास्तिक बनून राहिलो. मंदिरातून फायदा झाला तरच तिथं देव बसतो, अन्यथा तिथं देव बसत नाही. जे महाराज परिवर्तनवादी विचार मांडू पाहत आहेत त्यांना समाज प्रतिसाद मिळत नाही. नाही, परिवर्तनवादी विचारांना सुद्धा समाज प्रतिसाद देतो, काही हरकत नाही, तुम्ही आयोजन तर करा. मुस्लिम, शीख, जैन धर्माचे लोक कधीच इतर लोकांचे वर्गणी घेत नाही, मागत नाही. जाऊन तिथेच आपल्याला इतर धर्माचं काय करायचं. आमच्या गावामध्ये सप्ताह दरवर्षी 1.5 लाख खर्च होतो, शाळेला मात्र शिक्षक नाही. खूप सुंदर विवेचन, अगदी बरोबर आहे, खूप छान, सहमत आहे 100%. खूप छान, सुंदर विचार. फक्त हरिनाम सप्ताहच नाही, रामकथा हे राजकारणासाठी गावागावात चालू झालं, सगळं कार्यक्रम राजकीय झाली. आध्यात्मिक धंद्यात काय आहे सांगतो. कर्म आचरण करून आलेल्या ज्ञानाने प्रबोधन करणे म्हणजे कीर्तन. पाठ करून कीर्तनकार होता येत नाही. नारदाची गादी म्हणायचं, खुशाल खोटं बोलायचं. अवघाच संसार सुखाचा करीन आनंद भरेन तिन्ही लोका, हे चरण म्हणण्यासाठी काय करावं लागेल? तर ते म्हणण्यासाठी जिभेची हालचाल करून चालत नाही, तर कर्माने व्यक्त होता येणं गरजेचं असतं. तोंडाने म्हणून चालत नाही, लोकांना चुना देऊन माहीत नाही. तो नारदाच्या गादीवर बसून म्हणतो, अवघाच संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. द्या 70,000 सप्ताहामध्ये. निघाले लोक महाराजांचे पाया पडायचे, देती घेती नरका जाते. तुकाराम महाराज म्हणतात, ही महाराज स्टेजवरून खाली आले की म्हणतात महाराज पाकिट हलका आहे, ह्याने काय आध्यात्मिका पसरेल. ह्यांच्याकड ना विवेक, ना वैराग्य, ना भक्ती, ना ज्ञान, नुसतं पाठांतर चालत नाही. जय हरी, एकदम बरोबर. समाज सुधारणा किंवा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक समाजाचे मागासलेपण जावं, समाज सुसंस्कृत व्हावा, हे संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज अशा खूप संत मंडळींनी प्रबोधनपर विचार मांडले, लेखन केले आहे. त्यांच्या साहित्यावर आजचे कीर्तनकार, प्रवचनकार प्रबोधन करताना दिसतात, परंतु व्यावसायिक स्वरूपामध्ये संतांसारखी तळमळ नाही.
जसे tukarammaharaj यांनी म्हटले आहे की बुडते हे जन न देखावे डोळा, ही तळमळ फक्त खरे विरक्त साधू संत यांच्याकडेच असते. जे सिनेमा, नाटक, कलावंत यांच्याप्रमाणे मानधनावर प्रबोधन करण्याचा आव आणत असतात त्यांचे प्रबोधन ही तसेच विसरण्यासारखे अत्यंत. मुळात लोकांना आणखी सत्य असत्य परमार्थ काय असतो याच्याकडे डोळे झाक करून बिगडी दिखाऊ भपकेबाज गोष्टीचं व्यसन लागलेलं आहे. त्यामुळे पैशाचा अपव्यय किंवा दुरुपयोग कुठे होत आहे किंवा त्याचा सदुपयोग करून समाजाच्या कल्याणासाठी काही करता येईल का याचा साधा विचार माणसांना सुचत नाही आणि एखादी व्यक्ती चांगलं काही सुचवत असेल तर वेड्यात काढलं जातं, अशी ही प्रतिक्रिया आहे. राईट, मोलाचे विचार, सत्य के दर्शन, सायन्स जर्नी अगदी बरोबर आहे. या सप्त्यातून समाज प्रबोधन होण्यासाठी महाराज लोकांचा अभ्यास कमी पडत आहे हे मान्य करावं लागेल. सुधीर, सप्ताह हरिनाम व्हावा पण त्यामध्ये गावकऱ्यांचा पूर्णपणे सहभाग असावा, म्हणजे त्यातील खर्च कमी होईल, कारण महाराज लोकांनी तमाशासारखं सुपारी घेऊन पैसे कमवायचा धंदा भरलेला आहे. गुड. एवढं चांगलं ज्ञान तुम्ही आधी का नाही दिलं? Education and health becomes a profit making industry. याप्रमाणे जत्रासुद्धा सर पूर्वी एक सप्ताह असायचा, परंतु आता वर्षातून 4 ते 5 वेळा सप्ताह होतात, वर्गणी काढून होतात. अजिबात वर्गणी देऊ नका, फक्त एक सप्ताह ठीक, फुकट रेशनिंग घेता आणि रात्री जेवण्यासाठी सप्ताहाला जातात. देव अजिबात कोपत नाही, फक्त शिक्षण द्या. फुकट वर्गणी काढून समाजात अंध प्रबोधन चाललं आहे. आताचे महाराज इनोवा घेऊन येतात, तूप पोळी खातात, जरा वांची मुलाकडे बघा, वंचित मुलांकडे बघा. मराठा समाजाने कमावलेला पैसा देवधर्मात पुष्कळ खर्च केला आहे. यापुढे मुलांसाठी वर्गणी जमा करा, ट्रस्ट स्थापन करून समाजाला पुढं कसं जाता येईल, स्वयंपूर्ण कसं करता येईल हे आदर्श निर्माण करा. महाराज फार मोठं मोलाचं मत मांडलं, आपलं नाव नाही सांगितलं, अभिमान खरसाडे नाव आहे त्यांचं. पोटासाठी जरी करी हरिकथा जनरंजविता फिरसचे, त्याने घात केला 71 शतकुळाचा, पाहुणा यमाचा श्रेष्ठ थोर द्रव्याचा असे हरिकथा करी, तया यमपुरी नित्यवास नामावने ऐसे होत जे रे कोणी, ते रे नरनयनी पाहू नये, अशी ही कॉमेंट आलेली आहे. जय भीम जय शिवराय असे अनेक कॉमेंट आहेत. ये अखंड हरिनाम सप्ताह बंद करून टाक, कारण रामायण महाभारत ऐकून प्रबोधन होत नाही, लोक कामधंदे सोडून ऐकत बसतात. तसं नाही झालं पाहिजे, पण प्रबोधन झालं पाहिजे. मी पैसे देत नाही. अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुरस्कृत जगद्गुरू श्री वामनराव पै यांचे जीवन विद्या संप्रदायामध्ये हे हरिपाठ नियमितपणे घेतात, प्रचार करतात, याबाबत बोला. आमच्या गावी 500 असते वर्गणी आणि 7 दिवस चूल बंदावत नसतं, तर मग वर्गणी द्यावा का नाही? 500 म्हणजे कमी रक्कम आहे, काही हरकत नाही द्यायला. कीर्तन हा समाज प्रबोधनासाठी चांगला पर्याय होता, परंतु या महाराज लोकांनी 60-70 हजार घेऊन बाजार मांडला आहे.
त्या पुरुषोत्तम महाराजची शिवीगाळ बघा, आपल्याला त्याच्यावर काही बोलायचं नाही सध्या. 100% वास्तव आहे. सप्ताह नको, तुम्ही तमाशा ठेवा आणि मुलासोबत पाहायला जा, यावर तुमचं भवितव्य आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. अरे बाबा, शिक्षण संस्थाचं हरिनाम सप्ताहाचं दूर दूरचा संबंध नाही आणि शिक्षण म्हणाल तर ते सप्ताहातून मिळत ही मिळत देणारा व घेणारा पाहिजे, तर संस्कृतीचं काम त्यावर आपल्यासारखे चिल्लर वादळ कितीही आदळे तरी ते भंगणार नाही. परंतु तुमच्या विचारा सप्ताह तुम्ही करून बघा किती दिवस त्या तग धरतात कळेल. त्याकरता संत मांदियाळी रक्त आटवलं त्याचं पण बरोबर नाही का? अशा संभ्रम प्रकार अशा वेगवेगळ्या अनेक कॉमेंट आहेत आणि आपण या कॉमेंट पाहत आहोत. लाखो रुपयाची देणगी गोरगरीब लोकांकडून घेतली जाते, काही ठराविक ठग त्याची विल्हेवाट लावली जाते. दादासाहेब असा विचार बरेच वेळेस आपल्यासारखे विचार मांडायचा प्रयत्न करतात, परंतु गावातले वरिष्ठ लोकांना असं वाटतं की येणाऱ्या काळात हा आपला राजकीय नाश करू शकतो, मग दाबायचा प्रयत्न करतात. 10 लाख व 50 लाख या एवढा सप्ताह कधी निधी लागत नाही, काही मनाने बोलत आहेत. समाज प्रबोधनाचे जनप्रबोधन यांचं मोठं कार्य आहे. अरे अनेक गावात छोटाले सप्ताह होतात, परंतु 10 लाख 50 लाख कोटीवाले सुद्धा अनेक सप्ते आहेत. चला असू द्या. प्रबोधन सोडून आजचे कीर्तन आडून जे चाललो आहे त्यांनी समाज हा संत मार्ग सोडून द्वेष मार्गाकडे जात आहे. हा, हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. समाज द्वेष मार्गाकडे जाता कामा नये. समाज हा प्रेमाच्या मार्गावर, दयेच्या मार्गावर गेला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध असताना अंधश्रद्धा चमत्कार सांगणारे प्रबोधन वाढले आहे. तुका म्हणे द्रव्य घेती देती नरका जाती. Nitinji Maharaj, हा व्हिडिओ हिंदी भाषात का नाही? ठीक आहे, हिंदी भाषात पण बनवू. खरं बोलत आहात, परंतु फार लाजत बोलत आहेत. योग्य मार्ग सापडला, परंतु मेक आहे. आपण सर्व आदर्शाची खिचडी केली आहे. लाज असाल तर बोलू नका. तू स्वतः काय केलं? एका जणांनी प्रश्न विचारला आणि जवळपास 99% कॉमेंट या पॉझिटिव्ह आहेत. एक जणांनी प्रश्न विचारला, तू स्वतः काय केलं? तर स्वतः बोलणाऱ्या अभिमान खरसडे यांचं खूप खूप मोठं योगदान आहे. अगदी राज्य पातळीवर ते पर्यावरणाविषयी मार्गदर्शन करत असतात. यशदामध्ये सुद्धा त्यांचे कार्यक्रम होत असतात. त्यांनी स्वतः एक जंगल उभा केलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये. इतकं मोठं त्यांचं हजारो झाडं त्यांनी लावलेली आहेत. त्यांचं खूप मोठं योगदान आहे. बस कर, स्वतः झाले स उठसूट हिंदूवर बोलायचं. यात हिंदू काही संबंध नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी तर यापेक्षा सुद्धा अगदी परखड शब्दामध्ये मांडणी केलेली आहे. मग तुकाराम महाराज हिंदू नाहीत का? तुकाराम महाराजची गाथा बुडवणारे कोण होते? खूप छान. ठीक आहे, 99% कॉमेंट या अभिमान खरसडे यांच्या व्हिडिओला पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्या कॉमेंट वाचून दाखवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्या चॅनलला नवीन होते. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.